नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आपल्या यशोगाथामध्ये. मित्रांनो, डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशन आणि Durva Education counseling सेंटरच्या माध्यमातून बना स्वाक्षरी विश्लेषण तज्ज्ञ आणि सुरू करा स्वतःचा ऑनलाईन ऑफलाईन व्यवसाय असा एक कोर्स आपण चालवत असतो आणि या कोर्सच्या माध्यमातून आपण मराठी बांधवांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देतो. आणि आज सांगायला खूप आनंद होतोय की यामध्ये आज अनेक सक्षम समुपदेशक आणि तज्ज्ञ घडत आहेत. तर आज आपल्या ह्या यशोगाथामध्ये असेच एक सक्षम स्वाक्षरी तज्ज्ञ आपल्या सोबत आहेत, त्यांचं नाव आहे कमलेश सर. आणि कमलेश सर, तुमचं मनपूर्वक स्वागत आमच्या ह्या यशोगाथा सत्रामध्ये. सर, तुमच्याबद्दल थोडक्यात माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या की तुमचं प्रोफेशन काय आहे, तुम्ही कुठून आहात ते.
Thank you. अ, नमस्कार सर्वांना. अ, माझं नाव कमलेश अनंत मुरुडकर. मी राहतो वसईला आणि मुळात मी कलाकार आहे.
ओके
कलाकार म्हणजे असं की माझं जे अ, मी एका ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये अ, काम करतो. मुळात म्हणजे माझा एकूण अठरा ते सतरा वर्षाचा स- अ- अनुभव आहे आणि हा अनुभव म्हणजे माझा कला क्षेत्रातला अनुभव आहे.
ओके
म्हणजे सुरुवात माझी ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रातून झालेली आहे आणि आज मी एका आजच्या घडीला मी एका एम एन सी कंपनीमध्ये काम करतो.
ओके
ही एम एन सी कंपनी जी आहे ही एक्झिबिशन आणि इव्हेंट या क्षेत्रात काम करते आणि अ, या कंपनीच्या एका डिझाईन टीमच्या डिव्हिजनमध्ये मी as a senior creative designer म्हणून काम करतो.
ओके अच्छा.
अ, हा.
ओके. मग तुमचा इतका वर्षाचा अनुभव त्या क्षेत्रातला असताना देखील तुम्ही स्वाक्षरी विश्लेषण तज्ज्ञ बनावं असं तुम्हाला का वाटलं किंवा तुम्ही या विषयाकडे का वळलात, काय सांगाल सर?
इंटरेस्टिंग आहे तुमचा प्रश्न असा का म्हणजे ते मुळात काय माहिती आहे की मी ह्याचा कलाकार स्वतःला समजतो आणि मला जिथे जिथे कुठे कुठे मला कला दिसते ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करतो.
बरं. हम्म, हम्म.
अ, तु- तुमचं जेव्हा मी स्वाक्षरी विश्लेषणाचं जेव्हा जाहिरात पाहिली त्यात मला मला थोडंसं वेगळं वाटलं, थोडंसं कलात्मक दृष्टीने.
ओके. ओके. बरोबर.
अ, त्याच्यामुळे मला वाटलं की नाही, हे आपण करू शकतो, आपण करूया.
ओके.
आणि दुसरं म्हणजे कसं की एक वेगळं क्षेत्र मला ते अ, पाहायला मिळतंय, शिकायला मिळतंय आणि या क्षेत्रात मला माणसं ओळखायला मिळतात, ही महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
कधी कधी कसं असतं ना की आपण आपल्या माणसांना ओळखू शकत नाही आणि मग कधी कधी होतं की आपण आपल्या माणसाला ओळखू शकत नाही आणि आपण काही वेळेला म्हणजे फसले जातो किंवा आपण काही वेळेला गणले जातो.
हम्म.
तर अशा वेळी मला एक उत्सुकता निर्माण झाली की नाही, अ, हा आपण शिकायला पाहिजे आणि त्यात मला एक कलेचा एक वेग, त्यात मला मला कलेचा एक कोना सापडला की नाही, ह्या आपण माध्यमातून आपण कला जोपासू शकतो, वे- लोकांच्या वेगवेगळ्या स्वाक्षऱ्या बघून त्यातनं आपण त्यांना ओळखू शकतो आणि हे आत्मसात करून आपण स्वतःचाही विकास करू शकतो.
राईट.
Okay, great. म्हणजे एक चांगला उद्देश घेऊन तुम्ही हा कोर्स जॉईन केलात असं आपण म्हणायला काही हरकत नाही. कारण कसं आहे की यासाठी पण इच्छा असणं गरजेचं असते, बरोबर की नाही?
हो. बरोबर.
की आपल्याला काहीतरी वेगळं करायचं आहे.
हो, हो.
आपण एखादी गोष्ट करत आहोत, पण ठीक आहे, अजूनही काहीतरी वेगळं आपल्याला शिकता येऊ शकतं किंवा शिकू शकतो आणि त्याच्यात पण आपण काहीतरी असं तुम्हाला वाटलं आणि म्हणून तुम्ही हा कोर्स जॉईन केलात.
हां. बरोबर.
अ, अ, मग तुम्हाला मी अजून एक प्रश्न असा करेन की तुम्ही हा Durva Education कोर्स केलात, तुम्हाला जे अपेक्षित होतं ते सगळं मिळालं का ह्या कोर्समधून?
बरोबर.
काय सांगाल सर? कारण का ऑनलाईनमध्ये कसं असतं ना सर, की आज बऱ्याच लोकांना एक मोठा अ, म्हणजे मोठी एक समज आहे की ऑनलाईन म्हटलं की फ्रॉड आहे.
अ, ह्या को
ओके, सो तुम्ही काय सांगाल याच्यावरती?
बरोबर, बरोबर आहे. अ, हां, हे आपण पन्नास पन्नास टक्के म्हणजे स- समजू शकतो, कारण हल्ली चांगल्या गोष्टी आहे, वाईट गोष्टी आहेत.
बरोबर. बरोबर, बरोबर आहे.
आणि मी मी मुळात कसं माहिती आहे, मुळात मी ऑनलाईन गोष्टीमुळे जास्त मी अ, म्हणजे तेवढा तेवढासा त्यामध्ये असा मी अ, स- समरस नाहीये. म्हणजे बऱ्याच वेळेला मी म्हणजे खूप लांब असतो.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि अ, मला वाटलं की बघितल्यानंतर अरे हे काहीतरी वेगळं क्षेत्र आहे आणि आपण हे करायला पाहिजे. आणि ऑनलाईन म्हटलं की थोडंसं आपल्याला धाकधूक असते, ऑनलाईन आपण पैसे भरणार आहोत आणि आपल्याला मिळेल की नाही गोष्टी.
बरोबर. बरोबर.
पण अ, मग म्हटलं आपण धाडस तर करूया.
बरोबर, बरोबर.
म्हणून मग मी पहिल्यांदा तुमच्याशी कॉन्टॅक्ट केला, तुमच्याशी फोनवरती बोललो आणि तुमच्याशी संभाषण केल्यानंतर मग अ, मी म्हटलं नाही, आपण शंभर टक्के आपण करू.
<chuckles> बरोबर, बरोबर.
आणि नंतर मग मी पुढे पाऊल उचललं, कारण ऑनलाईन क्षेत्रामध्ये खूप ठिकाणी फसगत होते आणि होते आणि हो- होत आहे, कारण बऱ्याच लोकांना कळत नाही.
बरोबर. बरोबर.
तर त्याच्यामुळे तो एक माझा एक वेगळा अनुभव होता.
बरोबर. बरोबर.
आणि स्वाक्षरी स्वाक्षरी विश्लेषण हा माझ्याकडे खूप वेगळा अनुभव आहे आणि यातनं मी बरंच काही शिकतोय आणि मला मी आणि बऱ्याच काही गोष्टी जाणूनही घेतोय.
ओके. Okay, great, great. मग सर आता हा अभ्यास तुम्ही केलात, ओके, तुम्ही स्वाक्षरी विश्लेषणाचा पूर्ण डिटेलिंग अभ्यास केलात, आतापर्यंत किती लोकांचे स्वाक्षरी analysis केलेत, काय सांगाल सर?
हा. अं, तसं म्हणजे बऱ्याच लोकांचे स्वाक्षरी analysis केलेले आहेत. म्हणजे अ, चांगले अ, वाईट दोन्ही अनुभव मला मिळालेले आहेत.
ओके.
आणि म्हणजे म्हणजे अ, त्यातले काही लोक असे आहेत की मी ज्यांना ओळखतही नाहीये.
ओके, ओके.
म्हणजे आपण अशा लोकांना अ, स्वाक्षरी analysis करतोय की जे आपल्याला ओळखत नाहीत आणि आपण त्यांना जाणून घेतोय आणि ते त्यांना सांगितल्यानंतर ते त्यांना गोष्टी पटतायत. त्याचा अर्थ असं होतं की मी कुठेतरी म्हणजे माझा जो अभ्यासक्रम मी केला तो कुठेतरी म्हणजे माझी ती मेहनत थोडीफार मला ती काहीतरी चांगल्या गोष्टी मला देते आणि मी काही शिकलो आहे त्यातून मला काही चांगल्या गोष्टी मला दिसत आहेत.
हं, हं. बरोबर, बरोबर.
जर आपण एखाद्या ओळखीच्या मी ओळखीच्या लोकांचाही analysis केलेला आहे, म्हणजे मी त्यांना जेवढं ओळखायचो म्हणजे त्याच्यापेक्षा मला ते अजून त्यांना त्यांना जाणण्यासाठी मला मदत झाली.
ओके. हं, हं, हं.
म्हणजे कसं असतं की आपण बऱ्याच गोष्टी आपल्या आपल्या काही मित्रमंडळी असतात, आपण त्यांना ओळखतो, आपण त्यांना तेवढंच ओळखतो, पण तो अजून किती अजून आतमध्ये आहे, म्हणतात ना की झाडाची पाळंमुळं पाळंमुळं किती अजून जमिनीत रोवले आपल्याला माहिती नसतं.
बरोबर आहे.
तर ते जाणून घ्यायचा म्हणजे मला अजून ते अजून संधी मिळाली आणि त्यांनाही ते ऐक ऐकण्यात खूप इंटरेस्ट होता की अरे ह्याला किती माहिती आहे माझ्याबद्दल.
बरोबर, बरोबर.
आणि बऱ्याच गोष्टी असं असतं की आपण काय असतो आपल्याला माहिती असतं, पण
बरोबर. बरोबर आहे.
माहिती असतं, पण आपण कसं आहे ना की आपल्याला दुसरा व्यक्ती जाणतो आहे की तो आपल्याला किती जाणतो आहे किंवा काय, तीही ते तो एक वेगळा वेगळा इंटरेस्ट आहे आणि तो तो इंटरेस्ट खूप म्हणजे महत्वाचा आणि खूप गमतीशीर आहे.
हं.
आणि हे खूप करायला म्हणजे आणि हे करताना म्हणजे मजाही येते आणि काहीतरी नवीनही शिकताना मिळतंय.
ओके.
लोकं माणसं ओळखायला मिळतात मला.
Great, great, great. म्हणजे थोडक्यात आपण असं म्हणूया की तुम्हाला स्वाक्षरीवरून एखादी व्यक्ती ओळखण्यासाठी खरंच मदत होते आहे, बरोबर की नाही? आणि तुम्हाला त्यातून एक आनंद पण होतोय, एक वेगळा अनुभव पण मिळतोय, एक समाधान पण आहे की आपण काहीतरी एक चांगलं करतो आहे.
हो, नक्की, नक्कीच. नक्कीच. नक्की.
ओके. सो मला अजून तुम्हाला एक प्रश्न विचारायला आवडेल की सर, स्वाक्षरीवरून तुम्ही एखाद्या व्यक्तीचं समुपदेशन करताय, कारण आपण हे समुपदेशनच करतोय, आपलं फक्त माध्यम स्वाक्षरीचं.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
जसं की आज मार्केटमध्ये हस्तरेषेवरून समुपदेशन केलं जातं, अंकशास्त्रावरून म्हणजे जन्मतारखेवरून आपलं समुपदेशन केलं जातं, किंवा वास्तूवरून समुपदेशन केलं जातं, स्टोनवरून आज समुपदेशन केलं जातं.
बरं, बरं. हो, हो, हो. बरोबर.
म्हणजे ही सगळी माध्यम आहेत समुपदेशनाची. तसंच स्वाक्षरी हे देखील एक माध्यम आहे की एखाद्या व्यक्तीचं समुपदेशन करण्यासाठी. तर मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारा असा वाटतो की खरंच स्वाक्षरीवरून आपल्याला समुपदेशन करता येतं का?
बरोबर.
काय सांगाल तुम्ही?
हो, नक्की. शंभर टक्के म्हणजे अ, मी आता अ, मी आता काही लोकांचं म्हणजे स्वाक्षरी अ, विश्लेषण केलं ना, की अ, त्यामध्ये मला ते बरेच लोक ते ते कळले.
येस. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट अशी की ना बरेच लोकांना माहिती नाही स स सर की अ, म्हणजे स्वाक्षरी विश्लेषण नक्की काय आहे ते. त्यांना असं वाटतं की तुम्ही काय भ भविष्य बघता का?
एक्झॅक्ट.
तर मी म्हणणार ते भविष्य नाही आहे.
<chuckles>
ह्याच्यावरनं मी तुमची व्यक्तिमत्व, तुमचं जे आयडेंटिटी मी ओळखू शकतो आणि त्यात तुमच्या काही त्रुटी असतील त्या मी तुम्हाला सांगेन.
बरोबर.
त्यात जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडा बदल करू शकता. बघा त्यांना काय एवढंच सांगतो की आपला जो माणूस जो आहे हा राशीवर जातो. प्रत्येक आणि ती आपण बदलू शकत नाही.
बरोबर आहे.
आपला स्वभाव अजिबात बदलू शकत नाही. हां, पण त्यात थोडा चेंज केला, थोडा बदल केला तर आपण नक्कीच आपण आपल्या आयुष्यात पुढे यशस्वी होऊ शकतो थोड्या अधिक प्रमाणामध्ये.
बरोबर.
तर त्याच्यामुळे बरेच लोकं मग ते इंटरेस्टने ऐकतात की आणि काय ऐकतात माहिती आहे की आता मी ज्यांचं ज्यांचं ज्यांचंही अ, समुपदेशन केलं ना म्हणजे अ, हे अ, राशी अ, स्वाक्षरी विश्लेषण केलं, ते बऱ्याच लोकांना म्हणजे उत्सुकता किती होती की हा मला किती ओळखतोय.
येस. बरोबर. हं.
म्हणजे हा म्हणजे म्हणजे त्यांना हे जाणून घ्यायचं असतं की हा जो सांगतोय की ब बरोबर सांगतोय ना, म्हणजे त्यांना पण मला त्यांच्याकडनं उत्तर ऐकून हो, तर मला पण वाटतं की आम्ही कुठेतरी बरोबर एका ठिकाणी टप्प्यावर पोहोचलो आणि हा समोरच्या माणसाचा मी विश्वास जिंकतो आहे.
बरोबर, बरोबर.
आणि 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 अ, म्हणजे म बरीच लोकांच्याकडनं मला चांगला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. काही निगेटिव्ह म्हणजे कसं की आता मला एक अ, ह्या अ, दरम्यान बरीच लोकं अशी होती की जे स्वतःही क्षे क्षे क्षेत्रामध्ये नसले ते दुसऱ्या क्षेत्रामध्ये लोकं आहेत. तर त्यांना ते वेगळ्या उत्सुकता होती किंवा काही लोकं मला असेही भेटले की ज्यांना फक्त स्वाक्षर यासाठी बदलायचे की त्यांना फक्त म्हणजे लोकांसमोर असं म्हणजे स्वतःला असं अ, म्हणजे आयकॉन म्हणून आणायचं आहे.
हं.
पण त्यांना त्यामध्ये हां, प्रेझेंट करायचं त्यांना.
प्रेझेंट करायचं स्वतःला.
पण अ, म म म्हणजे कसं आहे मला कसं वाटतं की मी मी जेव्हा हा विचार करतोय मला असं वाटतं की अरे अ, चांगली गोष्ट आहे.
हं, हं.
पण मी बऱ्याच वेळेला विचार करतो की आपण चुकीचं काम करायचं नाहीये. म्हणजे बऱ्याच वेळेला काही गोष्टी पटत नाही. आता मी अ, बऱ्याच लोकांशी फो फोनवरही बोलतो.
हं, हं.
असे अनोळखी कॉलही मला येतात असे आणि त्यांच्याशी माझं बोलणं बरंच बोलणं होतं.
बरोबर.
आणि त्यावेळी मग अ, असं होतं की हां, त्यांना गोष्टी पटतात. पण मग काय होतं की मग अ, सर असं तसं त्याचं पण जसं तुम्ही म्हणालात की ऑनलाईन फ्रॉड होतात, असं गोष्टी होतात.
बरोबर, बरोबर.
बरोबर.
तर तेही त्यात थोडेफार अडकलेले आहेत. म्हणजे कसे तुम्ही सांगताय खरं, मी मी- मग ते मला फीज विचारतात, मग त्यांना फीज सांगतो, मग ते मग बऱ्याच वेळा होईल की न होईल, मग ते बार्गेनिंग असते.
बरोबर.
मग ती बार्गेनिंग मग ती बार्गेनिंग त्यांना पटली तर ठीक आहे, नाही तर मग मी त्यांना सांगतो की तुम्ही मला स- सांगा तसं.
बरोबर.
आणि मी मी ऍक्च्युली माझा मूळ उद्देश काय माहिती आहे, पैसे मला मिळणार आहेतच, मी चांगलं काम केलं तर.
बरोबर.
पण मला मुल- समोरच्या माणसाला अनोळखी किंवा ओळखी आहे, त्याला मला चुकीचं सांगून त्याला मला फसवायचं नाहीये.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
आणि आ- कारण का मला म- म- मी हा माझा म्हणून माझा हा एक साईड बिझनेस होऊ शकतो. आणि आणि त्यातनं मला पैसे मिळत असेल तर मी नक्कीच ते अ, पैसे मी आनंदाने स्वीकार.
येस, येस.
कसं असतं ना की आपल्याकडे येणारी लक्ष्मी जी आहे ना, ती जितक्या चांगल्या पावलाने येईल ना, ती तुम्हाला चांगली फळते.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच.
कारण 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 अ, चो- चोर चोर चोरी करतो, त्याच्याकडे त्याच्याकडे पैसा आलेला असतो, आपण नोकरी करतो आपल्याकडे, पण फरक हा असतो की ती लक्ष्मी आलेली असते ती ती, अ, च- काळ्या पावलाने आलेली असते, आपल्याकडे पैसा तो पांढऱ्या, त्याच्यामुळे हा फरक असतो.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळे अ, असे दोन तीन माझे असे ब- दोन ते चार लोक असे होते की ज्यांचं माझं फोनवर संभाषण झालं, त्यांना माझ्या गोष्टी पटल्या आहेत, पण काही अंशी त्यांना थोडासा म्हणजे थोडंसं फीज वगैरे ह्या गोष्टी, त्यामुळे म्हणजे अ, माझ्या ब- आणि म- म- मला सांगायला गोष्ट अ, आनंद वाटतो की मला बहुतेक आपल्या ग्रुपच्या माध्यमातून बऱ्याच अ, जे कॉल आलेले ज्यांना मी ओळखत देखील नाहीये, तर त्याच्यामुळे अ, तो एक चांगला एक मला फायदा होतोय असं.
बरोबर. हं, हं, हं. नक्कीच.
हा,
खरं म्हटलं तर ना सर, आपण असं म्हणू शकतो की खरंच अ, स्वाक्षरी विश्लेषण हे खूप चांगलं शास्त्र आहे. फक्त ना त्याच्यावरती विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे, त्याची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे.
गरजेचं आहे, गरजेचं गरजेचं आहे.
म्हणजे मी असं कोर्समध्ये पण तुम्हाला लोकांना शिकवलं बघा की नुसती सही बदलून आयुष्य बदलत नाही, तर ती सही आहे तिच्यात बदल करण्याची मानसिकता प्रथमतः त्या माणसामध्ये पाहिजे.
नाही नाही,
ती मानसिकता पण नुसती असून काही गरज नाही, फायद्याचा नाहीये.
पाहिजे पाहिजे.
तर त्या मानसिकतेने त्याने पॉझिटिव्हली प्रॅक्टिस देखील करणं गरजेचं आहे. आणि ती पॉझिटिव्हली प्रॅक्टिस जेव्हा ती व्यक्ती करेल तेव्हा त्याला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळेल, लक्षात घ्या.
गरजेचं आहे, गरजेचं आहे.
ओके. पण बऱ्याच लोकांना ही गोष्ट कळतच नाही.
बरोबर बरोबर.
ओके.
कळत नाही, कळत नाही.
आणि हाच मोठा प्रॉब्लेम आहे, बाकी काहीच नाही. बाकी स्वाक्षरी विश्लेषण हे शास्त्र डेफिनेटली कार्य करतं, डेफिनेटली रिझल्ट देतं. ओके. आणि त्याचे अनेक रिझल्ट आपल्याकडे तसे आहेत सर. ओके. सो ग्रेट, तुम्ही काम करत आहात. पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतातच, त्यामुळे तो काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण का आपण चालत राहणं खूप गरजेचं आहे.
नाही नाही, गरजेचं आहे.
आपण चालत राहिलो तर आपल्याबरोबर अनेक लोक येतील. ओके. त्यामुळे काही टेन्शन नाही आहे.
येतील येतील.
मला तुम्हाला अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही हे खूप छान पद्धतीने काम करा, तर लोकांना काय संदेश द्याल? कारण का लोकांच्या मनात अजूनही प्रश्न आहे की खरंच स्वाक्षरीवरून आम्ही आमचं स्वतःचं व्यक्तिमत्व ओळखू शकतो का, आमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवू शकतो का? तर एक छोटासा संदेश तुम्ही लोकांना द्या.
अ, मुळात म्हणजे कळलं की लोकांच्या मनात हा एक गैरसमज आहे की स्वाक्षर विश्लेषण म्हणजे काय अ, भविष्य बघण्यासारखं आहे का, तो एक गैरसमज.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट, खूप लोकांना यातलं अजून माहिती नाहीये.
माहिती नाहीये. बरोबर आहे.
आणि ज्यांना माहिती आहे ज्यांना माहिती आहे ते लोक त्यामध्ये विश्वासू आहेत. ओके.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता माझ्याकडे असा असा एक व्यक्ती आला होता की ज्यांनी आधी स्वतःचा एक अ, स्वाक्षरी बदल केला होता एका अ, दुसऱ्या न्यूमरोलॉजिस्टकडून.
हं, हं.
त्या सांगण्यावरून त्यांनी त्या त्यांनी त्याच्या अ, स्वाक्षरीमधला एक शब्द त्यांनी गहाळ म्हणजे काढला होता आणि तो पण तरी पण त्या माणसाला वाटत होतं की मला काही मिळत नाहीये.
ओके. बरोबर आहे.
मग ती गोष्ट त्याने तीन ते चार वर्षापूर्वी केली होती.
हं, हं.
पुन्हा माझ्याकडे त्यांनी मला, मी म्हटलं असं असं आहे, तर मला म्हणे असं असं मी केलं होतं. तर म्हटलं मी मग त्यांना सांगितलं की माझ्या माझ्या अनुषंगाने त्यांना अनुभव सांगितला की असं असं त्यांना नवीन स्वाक्षरी करून दिली आणि maybe he get some positive result, कारण त्यांच्याकडनं मला तेवढंफार ते कॉन्टॅक्ट झालं नाही, पण मे बी I think त्यांच्याकडनं त्यांना तो त्याचा चांगला रिझल्ट त्यांना मिळाला असेल.
ओके. हं, हं. हं, हं. ओके.
आणि लोकांना ह्याची माहिती देणं गरजेचं आहे, कारण कसं आहे ना की लोकांना माहिती नाहीये स्वाक्षरी विश्लेषण म्हणजे काय असतं किंवा Graphologist काय आहे.
Yes, yes.
तर जेव्हा मी सांगतो ना, जेव्हा मी सांगतो त्यावेळी त्यांना ते खूप इंटरेस्टिंग वाटतं.
बरोबर. Okay, okay.
हा. आणि बरेच लोक बऱ्याच बऱ्याच वेळा लोक म्हणतात की म्हणजे त्यांना सांगितलं की मी व्यक्तिमत्व जाणू शकतो तुमच्यात, मी तुम्हाला, तर त्या बरेच लोक बॅकफुटला जातात, कारण हा माझ्यावर जास्त माहिती जाणून घेणार. तर मी म्हणजे मी कसा आहे त्याला माहिती असतं, पण तो स्वतःला लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करीत नाही सर.
हं, हं.
म्हणजे लोक बरीच लोक जे आहेत ते आपला मूळ स्वभाव लपवण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं जगातले शंभर पैकी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक हा हा प्रयत्न करतात, कारण त्यांना काही गोष्टी लोकांसमोर आणायच्या नसतात.
कर करतात.
तर बऱ्याच वेळेला ते लोक ऐकून त्यांना हा चांगलं वाटतं, पण ते थोडेसे कचरा, अरे ह्याने मला जास्त ओळखलं तर कळलं ना, तर असं पण त्या लोकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण होतात होतात असे.
बरोबर, बरोबर. हं, हं.
पण माझ्या मी मी जिथे काम करतो ना त्या ऑफिसमधल्या मी तीन ते चार लोकांचं मी विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांना गोष्टी पटलेल्या आहेत.
ओके.
आणि म्हणजे मला मला याचा वापर म्हणजे अजून कसं की कॉर्पोरेट क्षेत्रात पण करायचा, जेणेकरून तिथे अजून मला तो वापर करता येईल आणि ऑफकोर्स यातनं मला थोडेफार अर्निंगही होईल, हा विषय हा हा विचार ठेवून मी तिथे मी मी माझ्या ऑफिसमध्ये पिच पिच केलेला आणि दोन तीन लोकांचं मी विश्लेषण केलेलं आहे, त्यांचा मला चांगला रिझल्ट आहे.
रिझल्ट मिळाला. ओके. थोडक्यात असं आपण म्हणू शकतो की लोकांना, आपल्या प्रेक्षकांना मी एवढंच सांगेन की अ, स्वाक्षरी विश्लेषण किंवा त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न किंवा काही शंका असेल तर ती शंका किंवा प्रश्न तुम्ही सरांना विचारू शकता, कारण का सर तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर देतील.
हा हा
कारण का स्वाक्षरी विश्लेषण हे खरंच एक शास्त्र आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवू शकता. आणि तो कसा, हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर नक्कीच एकदा कमलेश सरांशी संवाद साधा. सर, मी तुम्हाला एक विनंती करतो की तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या प्रेक्षकांना सांगा, तुमचा पत्ता पण सांगा, तुमचं लोकेशन कुठे आहे ते, जेणेकरून आमचे लोक तुम्हाला फोन करतील आणि तुमच्याकडनं नक्कीच मार्गदर्शन घेतील.
नक्की नक्की. माझं नाव कमलेश अनंत मुरुडकर. मी वसई रोड येथे राहतो. माझा पत्ता आहे Gayatri cooperative housing society limited, Deendayal Nagar, room number तीनशे पाच, तिसरा माळा.
ओके.
आणि माझा मोबाईल नंबर आहे nine eight nine zero four double three six eight one. माझा email I D Kamlesh Murudkar at the rate Gmail dot com आहे. त्याच्यामुळे कोणालाही संपर्क साधायचा साधायचा असेल, काही माहिती हवी असेल तर मला नक्की फोन करा.
नक्की.
मी ज्यावेळी अवेलेबल असेल त्यावेळी नक्की तुमचा फोन घेईन आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर नक्की नक्की देईन.
ओके. बघा, मी नेहमी एक गोष्ट सांगत असतो की ज्ञानी बना यशस्वी बना, कारण का ज्ञान हे प्रगतीचे मार्ग मोकळे करतो. ओके, आपल्याला यशापर्यंत घेऊन जातो.
अज्ञान हे आपल्याला अपयशाकडे घेऊन जातो. सो मला सगळ्या प्रेक्षकांना एवढंच सांगायचं आहे की जर का तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तुम्ही ज्ञानी बनणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे जर काही तुम्हाला गैरसमज असतील तर ते गैरसमज तुम्ही नक्कीच दूर करून घेऊ शकता. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये जर का तुम्हाला सकारात्मक बदल घडवायचा असेल तर एकदा कमलेश सरांशी संवाद साधा, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. तुमची स्वाक्षरी बदलून देण्यासाठी ते तुम्हाला मदत करतील, तुमचं counseling ते करतील. counseling, कारण का आम्ही नेहमी म्हणतो की समुपदेशन हे खूप प्रभावी असतं माणसाला त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी. आणि इथे स्वाक्षरीवरून तुमचं समुपदेशन केलं जाणार आहे आणि त्यासाठी हे आपले तज्ज्ञ आहेत जे वसईमध्ये असतात, त्यांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे, पत्ता सांगितलेला आहे. मी आपल्या स्क्रीनवरती देखील त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर ठेवणार आहे. एकदा त्यांना संवाद साधा आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये एक संधी द्या त्यांना सकारात्मक बदल घडवण्याची. ओके, सो धन्यवाद कमलेश सर, तुम्ही तुमचा वेळात वेळ काढून आजच्या यशोगाथा सत्रामध्ये हजेरी लावलीत, तुमचा अनुभव शेअर केलात. असंच कार्य तुमच्याकडनं घडत राहो अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि तुमच्या कार्याला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे कार्य करत असताना काही तुम्हाला मदत लागली तर नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. आणि एवढंच सांगेन तुम्हाला की हे कार्य खूप चांगलं आहे, कारण का आपण लोकांना मदत करत आहोत त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी बनण्यासाठी.
बरोबर.
त्यामुळे हे कार्य सातत्याने करत राहा, पॉझिटिव्हली करत राहा, ह्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने खंड पाडू देऊ नका, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. ओके, सो तुम्हाला सर काही बोलायचं असेल तर बोलू शकता, नाही तर आपण मग ह्या यशोगाथा सत्रामध्ये थांबणार आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही मला संधी दिली लोकांसमोर येण्याची, मला स्वतःला समोर लोकांसमोर माझं मत मांडण्याची आणि माझ्या कार्यामध्ये हातभार लावण्याची. धन्यवाद. अ, मी एवढंच सांगेन या माध्यमातून की अ, सर तुमच्याकडनं मी अ, खूप शिक अ, अ, शिकलोय आणि अ, शिकत राहीन. तुमच्यासारखे जे जे गुरुजन वर्ग आहेत जे माझ्या आयुष्यात आले सगळ्याकडनं मी शिकण्याचा प्रयत्न करत असतो. हा प्रयत्न तुमच्याकडनं देखील राहील. इव्हन मला जो माझ्याशी जो कोणी संवाद असेल त्याच्याकडनंही मी शिकण्याचा प्रयत्न करेन.
बरोबर.
एक विद्यार्थी विद्यार्थी म्हणून मी सदैव अ, तत्पर असतो आणि मी तो माझा प्रयत्न नेहमी शंभर टक्के आणण्याचा प्रयत्न करतो. अ, सर्व मंडळांना मी एवढंच सांगेन की कोणालाही काही शंका असतील, काही गोष्टी असतील, मला नक्की ते फोन करू शकतात, माझ्याशी संवाद साधू शकतात. आणि त्यावेळी जर मी अवेलेबल असेल तर नक्की तुमचा फोन नक्की घेईन आणि तुमच्या प्रश्नांना उत्तर नक्की देईन. आणि पुन्हा एकदा मी धन्यवाद सर तुमचे की तुम्ही मला हे माध्यम अ, उपलब्ध करून दिलं आणि मला लोकांसमोर पुन्हा एकदा अ, माझं मत मांडण्याचा तुम्ही जो अ, एक अ, व्यासपीठ दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद कमलेश सर आणि धन्यवाद सगळ्या प्रेक्षकांचे देखील की तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात. मला एवढंच सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा बघता तेव्हा जर का तुम्हाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नसेल किंवा तुम्हाला जर का ह्या गोष्टीची गरज वाटत नसेल तर काही हरकत नाही, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण का नक्कीच कोणाला तरी याची गरज असेल, बरोबर की नाही? कारण का आज प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकजण काही ना काही धडपड करत आहे पुढे येण्यासाठी, यशस्वी बनण्यासाठी, आणि आपण स्वाक्षरीच्या माध्यमातून, समुपदेशनाच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करत आहोत. सो आमची मदत नक्कीच त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवेल, यात कुठली शंका नाही आहे. ओके, आणि त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा अशी मी विनंती करतो सगळ्यांना, आणि तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद करतो. कमलेश सर तुमचे धन्यवाद करतो आणि आपली आजची यशोगाथा इथे संपली असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.